आदरणीय गुरुजन, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण प्रजासत्ताक दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. म्हणजेच सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या देशाचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी पहिला प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला होता. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा व अभिमानाचा दिवस आहे. आजच्या दिवशी आपण आपल्या देशाचा तिरंगा ध्वज फडकवतो, देशासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांचं स्मरण करतो आणि संविधानाचं महत्त्व समजून घेतो. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय? मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला संविधान मिळाले. म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी भारत स्वतंत्र झाला आणि सव्वीस जानेवारी भारत देश स्वतःच्या कायद्याने चालू लागला. यालाच आपण प्रजासत्ताक म्हणतो. सव्वीस जानेवारीचाच दिवस का निवडला? सव्वीस जानेवारी हा दिवस मुद्दाम निवडला गेला, कारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. म्हणूनच वीस वर्षांनंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू करण्यात आले. भारताचा स्वातंत्र्य लढा. मित्रांनो, भारताचा स्वातंत्र्य लढा खूप मोठा आणि कठीण होता. अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य सफर, महात्मा गांधींचे सत्याग्रह, असहकार आंदोलन, भारत छोडो आंदोलन या सगळ्या चळवळींमुळे भारत स्वतंत्र झाला. महान स्वातंत्र्य सैनिकांचं योगदान, बलिदान आपण कधीही विसरू शकत नाही. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राणी लक्ष्मीबाई असे अनेक शूरवीर या सर्वांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केले. संविधान म्हणजे काय? मित्रांनो, संविधान म्हणजे देश कसा चालतो, सरकारची कामे काय, नागरिकांचे हक्क काय, आपली कर्तव्य काय. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते एक महान विचारवंत होते. त्यांनी सर्व भारतीयांना समान हक्क दिले. त्यांचा संदेश होता, शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संविधानाची प्रस्तावना. आम्ही भारताचे लोक. या देशाचा खरा मालक या देशाचा नागरिक आहे. संविधानातील मूल्ये. संविधान आपल्याला शिकवते सर्वांना समान न्याय, धर्मस्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, बंधुता, समता. कोणीही लहान मोठा नाही, सर्व भारतीय समान आहेत. मूलभूत हक्क. संविधानाने आपल्याला काही हक्क दिले आहेत. शिक्षणाचा हक्क, समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क. हे हक्क आपले आहेत, पण त्यांचा गैरवापर करू नये.
मूलभूत कर्तव्य. हक्कांसोबतच या देशातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी, आपली कर्तव्य. राष्ट्रध्वजाचा आदर करणे, संविधानाचा सन्मान करणे, स्वच्छता राखणे, देशावर प्रेम करणे, नियमाचं पालन करणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. या भारत देशाचा तरुण नागरिक, विद्यार्थी म्हणून आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, आज आपण विद्यार्थी आहोत, पण उद्या डॉक्टर, शिक्षक, सैनिक, अधिकारी, शास्त्रज्ञ होणार आहोत. त्या अगोदर आपण चांगले नागरिक बनणे गरजेचे आहे. खरी देशभक्ती म्हणजे काय? देशभक्ती म्हणजे फक्त घोषणा देणे नाही, फक्त पोस्ट टाकणे नाही, तर नियम पाळणे, प्रामाणिक राहणे, शिक्षण घेणे, देशासाठी चांगले काम करणे, हीच खरी देशभक्ती आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की भारत हा संविधानावर चालणारा देश आहे. आपण सर्व जबाबदार नागरिक आहोत. चला तर मग आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वजण संकल्प करूया. संविधानाचा सन्मान करू, भारत देशासाठी प्रामाणिकपणे काम करूया, भारताला महान राष्ट्र बनवू. अधिक न बोलता एवढं बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत.